अखेर मनसेच्या दणक्यानं महामार्ग ठेकेदाराला आली जाग. गोंदवले खुर्द येथील गटाराच्या पाण्याला करून दिली मोकळी वाट. ग्रामस्थांनी मानले मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांचे आभार. गोंदवले खुर्द येथे सातारा लातूर महामार्गालगत असलेल्या गटाराचं काम व्यवस्थित न झाल्यामुळं पावसाचं पाणी रस्त्यावरून थेट घरात घुसल्यानं काल नागरिकांचं मोठं नुकसान झालं होतं. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी तीव्र संताप व्यक्त करत ठेकेदार असलेल्या मेघा इंजिनिअरिंग कंपनीची चांगलीच कानउघडणी करून आंदोलनाचा इशारा दिला होता. याचा संबंधित ठेकेदारानं चांगलाच धसका घेतला आणि तात्काळ रस्त्यावरील अडचणी दूर केल्या. रस्त्यावरील पाणी लोकांच्या घरात जात असल्यानं संबंधित कंपनीनं रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या अडचणींचं निराकरण केलं. तसेच नाल्यामध्ये अडकलेले दगड माती काढून नाला मोकळा करण्यात आला. त्यामुळे आता पाण्याचा मार्ग पूर्णपणे मोकळा झालाय. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, पोलीस पाटील सचिन अवघडे, ग्रामपंचायत सदस्य अमोल पोळ, माजी सरपंच दादासाहेब अवघडे त्यांच्यासह गोंदवलेकर नागरिक उपस्थित होते. लोकांची गैरसोय टाळण्यासाठी यशस्वीपणे प्रयत्न केल्याबद्दल गोंदवले खुर्द ग्रामस्थांनी धैर्यशील पाटील यांचे आभार मानले. माणदेशी आवाजसाठी प्रतिनिधी अप्पासू गायकवाड, गोंदवले. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.